शिवसेना जिल्हाप्रमुख बबन बारसे यांचा वाढदिवस सत्यगणपती येथे विविध उपक्रमांनी साजरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवसेना उबाटा पक्षाचे नांदेड जिल्हाप्रमुख बबन बारसे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा त्यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेडपासून जवळच असलेल्या सत्यगणपती येथे महापूजा व महाआरती करण्यात आली विविध क्षेत्रातील सामाजिक राजकीय शैक्षणिक तसेच आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांनी बबन मारसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सामाजिक चळवळीमधलं एक नेतृत्व आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर पक्ष राजकारण त्यांच्याकडे विशिष्ट आणि अंशकरण समाजकारण असलेले नेतृत्व आहे जिल्ह्यामध्ये सर्ववाशी चांगले संबंध असलेल्या प्रत्येक नेत्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत कणखर नेतृत्व शिवसेनेचा कणखर बाणा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहेत सामाजिक चळवळीमध्ये ते नेहमी आपले अग्रसर असतात प्रत्येक वेळी भंडाऱ्याचे कार्यक्रम असतील रक्तदान शिबिर असेल विविध अनुक्रमाने त्यांचे उपक्रम असतात आणि अहोरात्र मित्र म्हणून ते बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांचा आणि आज जे फक्त आपण या ठिकाणी जनसंख्या ते त्यांच्यावर वर्षाव वाढदिवसाचा करण्याकरिता या ठिकाणी आलेले आहेत हेच त्यांचं काम आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांशी जुळून राहणं प्रत्येक कार्यकर्त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला सहभागी होणं स्नेह कार्यक्रमामध्ये सहभागी होणं असे सामाजिक नेतृत्व या भागातून उदयास शंभर टक्के येत आहे आणि मला खात्री आहे की आम्ही दोघेही जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये काम करत असताना एक सभागृहामध्ये सभागृहामध्ये एक आवाज उठून त्यांनी दाखवला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात मांडले असा नेतृत्वाला आज आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा